याच्यामध्ये सु सुरुवातीपासून सुरुवातीपासून ह्याच्यामध्ये वंदना चव्हाण यांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. वंदना चव्हाण आमच्या कृती समितीच्या सर्व मंडळींना बोललेल्या आहेत, तुम्हाला जर मुख्यमंत्र्यांना भेटायचे वेळ पाहिजेल असेल वेळ तर मी तुमच्यासाठी प्रयत्न करते आणि ह्या आंदोलनामध्ये मी तुमच्याबरोबर व्यक्तिगत बरोबर आहे आणि तुमचं माझा तुम्हाला पाठिंबा असं पत्र वंदना चव्हाणांनी दिलेलं आहे, सेम पत्र अंकुश काकड्यांनी दिलेलं आहे, सेम पत्र रवी धनगेकरांनी दिलेलं आहे. रवी धंगेकरांनी तर बोलले की लोकमान्य नगरच्या विषयामध्ये मी तुमच्याबरोबर राहणार आहे. रवी धंगेकरांनी आमच्या समितीच्या सर्व मंडळींना आपले जे डी सी एम आहेत एकनाथ शिंदे, की खरं वास्तविक पता गृहनिर्माण खातं त्यांच्याकडं आहे, त्यांची गाठ घालून दिलेली आहे आणि आमचं मत असं आहे त्यांना खरंच काय करायचं असेल तर आम्हाला आम्हाला त्यांनी त्यांच्याकडनं न्याय मिळवून दिला पाहिजे. वास्तविक पाहता हे प्रकरण बऱ्यापैकी सुटत आलेलं आहे, पण आता अंतिम टप्प्यात आहे. हा जो जो न हा जो काय नवीन आलेला आहे सहाच्या सेक्टरचा, ह्याला आम्ही विरोध ह्याच्याकरता करतो आहे की सहाचा सेक्टर करणं हे अशक्य आहे. तिथं तुम्हाला मी सांगतो की पोस्ट ऑफिस आहे, तिथं पन्नास एकावन्न नंबरची बिल्डिंग जी आहे ती ऑलरेडी रिडेव्हलप झालेली आहे दहा वर्षापूर्वी. ते म्हणतात आम्हाला रिडेव्हलपमेंटमध्ये यायचं नाही आहे. त्याच्यामध्ये एकतीस बत्तीस नंबरची बिल्डिंग आहे ती ऑलरेडी ताबा द्यायच्या प्रोसेसमध्ये आहे, ते नियमानुसार आहे. त्याच्यामध्ये तीन बिल्डिंग अशा आहेत, बरोबर आहे, की त्याच्यामध्ये बावन्न, त्रेपन्न आणि एक बंगलो आहे तिथं, बरोबर आहे. ह्या लोकांच्या आत्ता बिल्डिंग झालेल्या आहेत, ते आपल्याबरोबर रिडेव्हलपमेंटला कसे येतील त्यांचंसुद्धा मत जाणून घेणं गरजेचं आहे. तिथं मध्ये एक शाळा आहे, तिथं लायब्ररी आहे, बरोबर आहे, तिथं दवाखान्याची एक नवीन बिल्डिंग आहे. अशा बिल्डिंगमध्ये असताना सहा सहा बिल्डिंगचे क्लस्टर होणं अशक्य आहे. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना बोललेलो आहे. ज्या पद्धतीने आम्ही आत्ता चाललेलो आहे, काही ठिकाणी दोन बिल्डिंग झालेल्या आहेत, काही ठिकाणी चार बिल्डिंग झालेल्या आहेत, काही ठिकाणी सहा जर होत असतील तर आम्हाला त्याची अडचण नाही आहे, पण सोसायट्यांची मान्यता आणि सर्वसामान्य सभासदाची तयारी असेल त्यावेळेसच ह्या पद्धतीची रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे असं कृती समितीचं मत आहे. आणि ह्याच्यामध्ये म्हाडाने आणि मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून, म्हणजे त्याच्यामध्ये जयस्वाल पण आहेत आणि त्याच्यामध्ये सी एम पण आहे, ह्यांनी आमचा विषय नीट समजून घेतला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये हे तातडीने आम्हाला जे आता कामं आम्ही सुरू केलेली आहेत त्या कामाला पूर्ततेसाठी प्रयत्न करून हे सगळं, आता याला मी स्थगिती असं म्हणणार नाही, कारण त्याच्यामध्ये जो त्यांचा आता बोलले ना की दोन हजार पंचवीसचा जो त्यांचं धोरण आहे, गृहनिर्माणासाठीचे धोरण आहे, त्या धोरणामध्ये पिक्चर क्लिअर होत नाही आहे, नेमकं म्हाडाला काय करायचं आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीत चाललेलो आहे दोन हजार बावीसच्या जी आरनुसार, त्या पद्धतीने आम्हाला जाऊ दे एवढंच मत आहे. आणि ही जे बाकीची सगळी लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्याबरोबर आहेतच, पण त्याच्यामध्ये सी एम साहेब आणि जयस्वाल, व्ही पी एच जयस्वाल त्यांनी आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करावी आणि हा आमचा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर सोडवावा. बिल्डिंग पडण्याची वाट बघू नये एवढंच आम्हाला वाटतं. आणि जी लोकं आता बरीचशीच लोकं बाहेर गेलेली आहेत, घरं सोडलेली आहेत, त्यांना परत लोकमान्य नगरमध्ये यायचं आहे, त्यांच्या नवीन घरामध्ये यायचं आहे. जी आत्ता तुम्ही लोकमान्य नगरला जी घरघर लावलेली आहे ती घरघर कृपा करून थांबवा आणि आम्हाला नवीन घरं मिळू द्या, एवढ्याच शासनाकडनं आणि मुख्यमंत्र्यांकडनं आमच्या अपेक्षा आहेत.